Shrirampur शहरात कत्तलीच्या उद्देशाने निर्दयीपणे डांबून ठेवलेल्या 5 गोवंशीय जनावरांची श्रीरामपूर शहर पोलिसांनी यशस्वी सुटका केली आहे. सदरची कारवाई कुरेशी मोहल्ला वॉर्ड नंबर 2 मधील एका पडक्या घरात करण्यात आली, ज्यात श्रीरामपूर शहर पोलिसांनी 8 फेब्रुवारी 2026 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि त्यांच्या पथकाने छापा टाकून कुरेशी मोहल्ल्यात काही जनावरे अत्यंत क्रूरपणे कत्तलीसाठी बांधून ठेवल्याचे निदर्शनास येताच तात्काळ तपास पथकाला कारवाईचे आदेश दिल्याने त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून 3 जर्शी गायी, एक कालवड आणि एक गोण्हा असे एकूण 5 गोवंश मिळून आले. या जनावरांची किंमत सुमारे 2 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी अजमद अजीज कुरेशी, राहणार कुरेशी महल्ला श्रीरामपूर, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995 आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतच्या कायद्यांतर्गत ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की वॉर्ड नंबर 2 परिसरामध्ये काही गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवलेले आहेत. सदर ठिकाणी जाऊन पथकाने छापा मारला असता सदर ठिकाणी गोवंश जातीची एकूण 5 जनावरे, एकूण किंमत 2 लाख रुपये असे कत्तलीच्या उद्देशाने बेवारसपणे आणि त्या जनावरांना चारा पाण्याची कुठली व्यवस्था न करता निर्दयपणे बांधून ठेवल्याचे आढळून आले. जनावराबाबत खात्री करता सदरचे जनावरे हे इसम नामे अजमत अजीज कुरेशी याच्या नावाचे असल्याबाबत माहिती मिळून आली. त्याप्रमाणे सदर इसमाविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून गोवंशी जनावरे हे गोशाळेत जमा करण्यात आलेली, पुढील कार्यवाही करण्यात येते.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम आणि त्यांच्या पथकाने पार पाडली. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.